फायनली गुल मोहम्मद भाईंचा निरोप घेऊन मी निघालो माझ्या पुढच्या प्रवासासाठी. बघूया आता प्रवास कसा होतो ते. तर मित्रांनो, निघालो आहे मी इकडे बामियानसाठी. जवळपास अर्धा तास झाला आहे मी गाडीमध्ये बसलेलो आहे आणि जबरदस्त प्रवास चालू आहे यार, एक नंबर. इथले रस्ते पण चांगले आहेत, मध्ये मध्ये थोडेसे खराब आहेत, पण गाडी वगैरे एकदम प्रॉपर चाललेली आहे. हे छोटंसं खेडं आहे ॲक्च्युली. बाहेर ॲक्च्युली ना बऱ्यापैकी थंडी आहे, पण गाडीच्या आतमध्ये हीटर चालू आहे, त्याच्यामुळे गरम वाटतंय, म्हणजे आतमध्ये बिलकुल थंडी वाजत नाही आहे. रस्ते मध्ये मध्ये थोडे थोडे खराब आहेत, पण यार आता हा इंटरनल रस्ता आहे Afghanistan मध्ये, तर एवढं तर आपण एक्सपेक्ट करू शकतो की सगळीकडे आपल्याला एकदम चकाचक रस्ते मिळणार नाही. पण हा पण जो फील आहे ना तो पण फार युनिक आहे माझ्यासाठी, कारण की मी आता जे हेरातवरून आलो, हेरात, कांदाहार आणि आता काबूल, तर तो एक हायवे होता मोठा आणि तो रस्ता एकदम जबरदस्त, एकदम चकाचक रस्ता होता. पण आता आपण बामियानला चाललेलो आहे, तर आपण अजून जास्त इंटेरियरमध्ये चाललेलो आहे Afghanistan च्या. तर इथे तुम्हाला थोडेसे खराब रस्ते मिळतील, तुम्ही बघू शकता अशा टाईपचे थोडेसे तुम्हाला रस्ते मिळतील मध्ये.